बरोबर आहे. रोज रात्री बंद चालू करतोय. आता दुर्घटना ज्या घडतात त्या कशामुळे घडतात? पाईपमुळे घडतात. आता इथे रेग्युलेटर तुमचं चालू केला, जर समजा आता इथे गॅस चालू आहे आपला.
हं.
आता जर काही चालू जर पाईप निघाले तर काय व्हायला पाहिजे? दुर्घटना घडणार आहे. तुम्ही काढू शकता चालू मध्ये? काढू शकत नाही. मी पण काढू शकत नाही. आता इथे जर आपण हे बंद केलं आणि जर इथे पाईप जर असं काढली, त्यातनं असं गॅस प्रकारचा बाहेर येतो. जोपर्यंत कुठे लीक झालं, जोपर्यंत तुम्ही इथे येत नाही, रेग्युलेटर बंद करत नाही, तोपर्यंत तुमचा गॅस इथे बंद होत नाही. गॅस आपल्या इथे चालूच राहतोय. आता येणाऱ्या काळात त्या अशा प्रकारची सेन्सरवाली पाईप बसवण्यात येणार आहे. आता या पाईपला एक सेन्सर आहे. त्या सेन्सरवाली जी बाजू असते ती आपण रेग्युलेटरच्या साईडला बसवायची. आता इथं असे ती बाजू इथं अशी आपण जोडली, ते बटन चालू केलं. आता ह्यातनं गॅस यायला पाहिजे.
आलाय.
ह्यातनं गॅस येतोय का बघा.
आलाय.
रेग्युलेटर चालू आहे खरं यातनं गॅस येत नाही. आता ही बाजू जी आहे ती इथं अशी आपण जोडली.
ते काय काय ते सांगतात आहे.
आता इथं आपण गॅस चालू करायला गेलो, ते गॅस आमचं तुमचं चालू इथं होणार नाही.
हं.
आता इथं तुम्हाला तीनदा मारायला लागते. हे एक दोन तीन, हे रोज मारायचं नाही. ज्या टायमाला तुम्ही नवीन टाकी जोडताय त्याच टायमाला तुम्हाला तीनदा मारायला लागतं.
मारायला.
आता रोज रात्री आपण रेग्युलेटर बंद करतो, इथं बंद करायची गरज तुम्हाला नाही. आता गॅस चालू आहे तर समजा चुकून कुठं लहान पोरं असतात आपल्या घरात, चुकून जर कुठं पाईप जर कुठं कट झाली किंवा समजा गॅस तुमचं बर्नरमध्ये बटनमध्ये कुठे लिकेज झाला, आता गॅस चालू आहे, चालू मध्ये तुम्ही इथं पाईप काढू शकताय का ना काढलं तर दुर्घटना घडायला पाहिजे. आता गॅस चालू आहे, चालू मध्ये जर पाईप जर अशी निघाली जागेला सप्लाय बंद. आता रेग्युलेटर चालू आहे, त्यातनं गॅस कुठल्याही प्रकारचा येत नाही. आता इथं बघा सप्लाय जागेला बंद करते. ही अशी सेन्सरवाली पाईप आहे. आज कंपनीकडे कसं जाहिरात चालू आहे, आमचं दाखवण्याचं काम आहे. तुम्ही जर म्हटलं बसून गेलं तर बसून घेऊ शकता.